अध्याय सतरावा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी महामंगला, जय जयाजी भक्तपाला, जय जयाजी तमाला नीला पतित पावन नरहरे. हिरण्यकशिपू महाक्रूर सज्जनांचा शत्रू थोर, त्यांचे तू फाडून उदर मरण ज्याचे साधिले. प्रल्हाद रक्षणासाठी तू सम जन्मला स्तंभापोटी, रूपानुपम जगज्जेटी धारण ते करून. दात धाडा भयंकर आयळ रोळे मानेवर, नेत्रजेवी खदरांगार ब्रह्मांड जाळू पाहती. त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची, पिल्ले जेवी वाघिणीची अंगावर खेळते तिच्या. तुम्हा पाहून देवराया लक्ष्मीनं धजे पुढे यावे, ऐशा स्थितीत लागला पाया भक्त तुझा नरहरे. तू भक्त वत्सल लक्ष्मीकांत, ऐसे सांगत आले संत पूर्वीशी भक्त मनोरथ नाही न त्यासी म्हणसी कदा. त्या आपल्या ब्रिदासी जागा आता ऋषिकेशी दासगणू लागला पायासी. अभय असू दे पांडुरंगा. गजाननाचे परमभक्त होते काही अकोल्यात, त्याच्या सदनाप्रत हमेशा यावे समर्थाने. चापडगावचे बापू कृष्ण, खटाव शेटाचे कुटुंब जाण, गोंडूलालचा नंदन बच्चूलाल नाम ज्याचे जिजीबाई पंडित आणि होते बहुत, त्यांची नावे तुम्हा प्रत किती सांगू विबुधो. एकेवेळी अकोल्यात आले गजानन स्वामी समर्थ, खटाऊच्या गिरणीत मुक्काम त्यांनी ठेविला. एक भक्त मलकापुरू विष्णुसा नामे निर्धारित, त्याच्या वाटले अंतरी समर्थ आणावे मलकापुरा. त्याने आमंत्रणाचा वशिला भास्कराच्या द्वारे लाविला. हाच भास्कर होता झाला समाधिस्थ अडगावी. तो त्यावेळी होता जवळ, करी कारभार अंगे सकळ, विष्णुसाला होते बळ ह्याच भास्कर पाटलाचे. भास्कर म्हणे मलकापुरी चला समर्था लवकरी, भक्त विष्णुसाच्या घरी बोलावण्यास आला तो. मनोरथ येथील भक्तांचे तुम्ही पूर्विले अस्तिसाचे, आता मलकापुरीचे लोक वाट पाहतील. ते समर्थ म्हणाले, भास्करा सध्याच मी मलकापुरा येत नाही, जाण करा तू आग्रह करू नको, फार आग्रह करशील तरी फजिती पावशील, याचा विचार करी खोल मी न बोललो काहीतरी. दोरी सदी दिल्या फार ताण, ती मध्येच तुटत असे जाण, मी न हलणार येत न, तू या फंदात पडू नको. भास्कर बोलले त्यावरी, काही असो मलकापुरी चला विष्णुसाचे घरी, हीच विनंती गुरुराया, मी तुमचा लाडका, मसी धक्का देऊ नका, मी भरवसा दिला देखा तुम्हा घेऊन येण्याचा, ती प्रतिज्ञा पुणी माझी तुम्ही करावी आज खरी, चला आता स्टेशनावरी गाडीत बसवाय कारणे. ऐसा आग्रह करून घेऊन आला गजानन मलकापुराकरण नावे असे श्रोते हो. भास्कराने विनवणी स्टेशन मास्तराकडून बारा जणांचा डबा त्यांनी खाली करविला. संतास्तव महाराज तेथेच बैसले, त्यानं काही बोलले, जागेवरून नाही उठले गाडी सुटेपर्यंत. तो गाडी सुटण्याचा घंटा झाला अखेरीचा डोळा चुकून भास्कराचा. लीला केली ऐशा रीती, जो डबा मोकळा केला तो त्यांनी सोडून दिला. योगीराज जाऊन शिरला बायकांच्या डब्यामध्ये. आधीच मूर्ती दिगंबर, स्त्रिया घाबरल्या असती फार, त्यांनी वर्दी अखेर दिली असे पोलिसाला. पोलिसांचा अधिकारी तेथे आला सत्वरी, महाराजांना धरून करी खाली ओढू लागला. अरे वेड्या नंग्या पिरा, अक्कल कैसी ना तुझना जरा, बायकांच्या डब्यात खाली येऊन कैसा बसलास?
हिसडा देऊन त्याच्या आता तेथेच बसले तत्वता. अधिकाऱ्याची भीती चित्ता मुळीनं त्यांच्या वाटली. मग तो अधिकारी भला स्टेशन मास्तरांकडे गेला, म्हणे डब्यापाशी आता चला, बायकांच्या माझ्याच हवे. दोघे डब्याजवळ आले. तो मास्तराने पाहिले योगीराज बसलेले बायकांच्या डब्यात. मास्तर पोलिसाच्या अधिकाराला इशारेती बोलला, तुम्ही जाऊ द्यावे ह्याला ह्याच डब्यात बसून. हा आहे संत थोर, चालता बोलता ईश्वर ह्याच्या हातीने होणार गुमना तो केव्हाही. ते ऐकून अधिकारी बोलला झाला इशारेती, मी दिली आहे तारखरी ये विषय वरिष्ठाला, आता माझ्या हातात काही न राहिले यत्किंचित. मी वर्दी दिली तुम्हा प्रत, तुम्ही वाटेल ते करा. स्टेशन मास्तराने आपली टोपी काढून बहु आदर दाखवून विनंती केली, महाराजा तुम्ही खाली उतरावे, माझे एवढे ऐकावे, कायद्याचे आणावे प्रयोजन आपल्या मानसी. महाराज खाली उतरले. पुढे खटला भरला त्यांच्यावरती. कायद्याप्रमाणे निश्चिती जटार साहेबासमोर त्यांची फिर्याद घेतली, त्याची तारीख नेमली. शेगावरती भली चौकशीची श्रोते हो बापूसाहेब जटार आले शेगावच्यावर. डाक बंगल्यात झाले स्थिर करण्या चौकशी खटल्याची. व्यंकटराव देसाई अकोल्याचे होते पायी, तेही आले त्या ठाई काही कामानिमित्त. महाराजांच्या खटल्याची गावी पुकार झाली साची, म्हणून मंडळी शेगावची फार मिळाली बंगल्यावर. ते देसाई म्हणते जटारास, आज कोणता खटला विशेष तुम्हा पुढे आहे खास, म्हणून मिळाले लोक हे. जटार म्हणाले त्या ते ह्याचे कारण तुम्हा ते कैसे न कळले वाटते, हेच मला आश्चर्य. तुमचे स्वामी गजानन नंगे फिरते म्हणून पोलिसांनी भरून हा खटला पाठविला, त्या खटल्याची चौकशी होणार आहे आज दिवशी, म्हणून वाटते ऐसे मसी लोक हे जमले असावेत. हे ऐकता भाषण व्यंकटराव झाले खिन्न, बोलते झाले कर जोडून खटला हा न चालवावा. श्री गजानन साधूची योग्यता आहे थोरसाची, ती मूर्ती भगवंताची आहे पा प्रत्यक्ष. तो विधेयी पुरुष जाणा बंधन त्याला कशाचे ना, तो योग्यांचा योगी राणा वंदनीय अवघ्यांते. खटला भरला हीच केली पोलिसांनी चूक भली ती पाहिजे दुरुस्त झाली आज आपल्या कराने. जठार म्हणती वकिलाला, तुम्ही जाणता कायद्याला, ह्याचा पाहिजे होता केला विचार तो पोलिसाने. कारकुना म्हणती बोलावणे धाडा गजानना कारणे. ते ऐकून एक त्याने जवान पोलीस पाठविला. तो येऊन समर्थांसी म्हणे, चला आता कचेरीसी, अधिकाऱ्याने तुम्हासी मज धाडेले बोलावण्या, बऱ्या बुलाने चलावे, फजितीसना करून घ्यावे ना तरी मला लागेल न्यावे तुमच्या हातात धरून. ते बदले गजानन, आम्ही न उठू येतून तुझे पाहतो शिपाई पण ये धरी माझ्या करा. शिपायाचा हात धरला, तो ना सुटे की मग त्याला रक्तप्रवाह बंद झाला त्या दाबाच्या योगाने. हाताशी लागली कळ, जीव झाला व्याकुळ, करू लागला तळमळ शिपाई तो त्याच ठाई. शिपायाशी वेळ झाला म्हणून पाठविले वकिलाला त्या व्यंकटराव देसायाला समर्थांशी आणाव्या. जटार म्हणती तुम्ही जावे, समर्थांशी घेऊन यावे, लोकांशी न जमू द्यावे, बंगल्याभोवती निरर्थक. इतक्यात आला समाचार, पोलिसाचा धरला कर बसविला एका जागेवरी महाराजांनी सहज लिहिले. मग देसाई तेथे आले, त्यांच्या भक्ताशी बोलले, ह्यावेळी नेसविले पाहिजे समर्था धोतर. ऐसा सल्ला मिळता क्षणी धोतर नेसविले भक्तांनी, ते टाकले सोडून समर्थांनी रस्त्यात.
गेले नागवे कचेरीस. सवे होता भास्कर शिष्य. जठरानी पाहता त्यास दिली खुर्ची बसावया. या महाराज बसा येत, तुम्ही नागवे गावात का फिरता सदोतीत, हे काही बरे नव्हे. नागवे फिरणे हाच गुन्हा कायद्याने ठरविला जाणार, म्हणून विनंती आपल्या द्याये सोडून नंगेपण. ऐसे जठाराचे भाषण घेतले स्वामीने ऐकून आणि केले हास्यवदन उत्तर त्याशी द्याव्या. तुला काय करणे असे चिलीम भरावी वेगेसी, उगीच नसत्या गोष्टीशी महत्व न यावे निरर्थक. हे ऐकता भाषण जठार गेले विरघळून. जनरीतीचे ह्याला भान मुळीच नाही राहिले. हा वृषभदेव भागवतीचा किंवा शुक्राचार्यसाचा किंवा वामदेवाचा हा दुसरा अवतार, हा निजानंदी सदारत खचित हा जीवनमुक्त नाही लाविता ह्या प्रत गुन्हा विचार किवावी. जेवी अग्नीचा अग्निपणा अग्नी सोडित नसे जाणा, परी अग्नी होत्याना कुंडात ठेवणे भाग त्यासी. अग्निदेव म्हणून ठेविला कुंडावासून तो करील दग्ध सदना, हा दोष त्याचा नसे. तसे ह्यांचे नागवेपण हाय अग्नीचे समान म्हणून त्यांचा शिष्यगण हाय अपराधी या विषय. वस्त्ररूप कुंडाटा ह्या जरी हा ठेवला असता पायी तरी हरकत नव्हती काही, सर्वांचं सुखस होते सुखद होते ते. ऐसा विचार पूर्ण केला जठाराने चित्ती भला आणि हुकूम फरमाविला त्याने पुढील प्रमाणे. महाराज मूळचे जीवनमुक्त, त्या ठेवणे व्यवस्थित भास्कराचे काम सत्य होते न ते केले त्याने, म्हणून मी भास्कराला पाच रुपये दंड केला. ऐसा खटल्याचा निकाल झाला जठरापुढे शेगावी. समर्थ म्हणाले भास्कराशी, पुन्हा ऐशा आग्रासी करशील का सांग मशी, निज फजिती करून घ्याया. भास्कर काही न बोलला, मौन धरून राहिला. तेथून मंडईने केला ऐशा प्रकारे विचार, समर्थांसी अग्निरथन बसवा येथून कल्पांती, विनाकारण कटकटी होते ते काही बरे नव्हे. हा क्रम कित्येक दिवस चालला असे शेगावात भक्त बैलांच्या गाडीस बसवू लागले महाराजा. ह्या रीती अकोल्यासे आले एकदा पुण्यराशी बापूरावाच्या सदनाशी जाऊन या उतरले. ह्याच वेळी यवन जातीचा साधू मैतापशा नावाचा होता कुरुम गावीसाचा मूर्तिजापुरा सन्निध्य. त्याने बापूरावाप्रती सांगितलेले होते ऐशा रीती, जेव्हा समर्थ अकोल्यास येते तेव्हा आम्हा कळवावे. अकोल्यात आल्यावर श्री गजानन साधूवर बापूरावाने सत्वर मनुष्य धाडीला कुरुमासी. तो ऐशा रीती घडून आले. मैतापशा येणा निघाले. अकोल्यासे याया भले समर्थांसे भेटावया. अकोल्याचा मनुष्य मध्ये भेटला रस्त्यास, जो आला होता न्यावयास मैतापशा कारणे. तो मनुष्य भेटता क्षणी की पुसू लागले मधुरवचनी. त्या मनुष्या लागून मैतापशा श्रोते हो, तू न जावे कुर्माला, बैस आमच्या गाडीला, आपण जाऊ स्टेशनाला, मीच आहे मैतापशा. पहा संत आल्याचे वर्तमान कळले समता लागून कोणी न सांगता जाणं त्रिकालज्ञ ते खरोखरी. मैतापशाच्या संगाती दोन चार यवन होते. अवघे येऊन सदनाते उतरले बापूरावाच्या. दुसरे दिवशी प्रांतकाळ मैतापशा होते जेथे बैसला. महाराजे आले तया स्थळा निजलेले करून. मैतापशाचे धरून केस समर्थांनी ताडेले त्यास. त्या ताडण्याचा उद्देश हाच होता विबुधो, यवन जातीत जन्मून काय न केला उपयोग, जाण यवनाचे आडदांडपण नाही अजून गेले रे. ह्या आडदांडपणाने तत्वघात होईल जाणे, मृत्युलोकीचे अवघे प्राणी चिंताग्रस्त होतील. तुझे मैताब आहे नाव, त्याची काय आठवण ठेव. द्वेषरूपी तमावावं तुझ्या पुढे मिळू नये. हा द्वेषरूपी आमदार वाढत चालला वरचेवर, ह्याची नाही तुला खबर, म्हणून तुझला ताडिले.
ऐसा मिळता इशारा मैताबशा तोषला खरा. साधूच साधूच्या अंतरात जाणता ते निसंशय. जेव्हा मैताबशा ते ताडले तै संगतीचे यवन भले कावरे बावरे होते झाले तो प्रकार पाहून मैताबशा बोलला त्यांसी, तुम्ही न राहावे आम्हापासी, जावे निघून कुरमासी, हेच आहे उत्तम. शेख कडू शिवाय जाण गेले चौघे निघून तो द्यावे असे आमंत्रण बच्चूलाल पातला. म्हणे उद्या दयाधना यावे तुम्ही भोजना ह्या दासाची या सदना हीच आहे विनंती. दुसरे दिवशी तांग्यात बसून समंतांत प्रत मोठ्या थाटाने मिरवित निज सदना आणले. परी समर्थ तांग्याखाली उतरले नाहीत मुळी. त्याने मंडळी चिंतावली, म्हणे काना आता हे उतरते. तसाच तांगा नेला परत बापूरावच्या सदनापत. मंडळी पडली घोटाळ्यात. समर्थ ऐसे का केले? काल आमंत्रण घेतले, आज तांग्याखाली न उतरले, ह्याचे कारण शोधे ते झाले आपापल्या बुद्धीने. त्यात होता एक धूर्त, तो बोलला अवघ्यांधृत, मला समजले इंगित ह्या गोष्टीचे ये वेळा. मैतापशाला वगैरे म्हणून महाराज नाही उतरले, भोजनाचे कान केले मैतापशाला आमंत्रण. आता घेऊन दोघांशी बसवून एका तांग्याचे म्हणजे ते निश्चयाचे उभयताही येतील. तेच वाक्य खरे झाले. दोघांनाही मिरवत नेले, मैतापशाला उतरविले मंदिराजवळ थिएटरात. श्रीरामाच्या मंदिरी गजाननाची उतरली स्वारी, परी ते गेले अखेरी उठून या थिएटरात. अवघ्यांची झाली भोजने. मग मैतापशा लोकांस म्हणे, मला तुम्ही तिकीट देणे पंजाबचे काढून. ते शेखकडू बोलवला, त्या मैतापशा फकीराला तुम्ही कुरुमच्या मशिदीला टाकून कैसे जाता हो? ती मशीन बांधून पंजाबाशी जावे, आपण काम अर्धे टाकून जाणे उचित नसे तुम्हा. मैताब शेखकडूशी बोलता झाला प्रेमाशी, आग्रह धरू नका मशी येवेळी निरर्थक. गजाननाचा हुकूम झाला मजसी पंजाबात जाण्याला. आता एकही क्षण ह्या स्थळा मी न राहू शके हो. समर्थांच्या कृपे करून मशिदेचे काम पूर्ण होईल, माझे हे वचन सत्य तुम्ही मानावे. धर्माविषयी द्वैत समता ठाई नसते सत्य, ते अवघ्या धर्माप्रत सम समान मानती. खुळे देऊळ मशिदीची तुम्ही नका वाढवसाची, ती वाढता दोघांची हायहानी होणार. सामान देऊळ मशिदीचे एकची आयसाचे आकाराने भिन्नत्व त्याचे मानून भांडू नये हो. यवन तेवढा कुदाचा आणि हिंदू काय भूताचा. पोक्त विचार करायचा मनुष्य पण टिकवावया तरीच होईल कल्याण. हिंदू आणि मुसलमान हे एकाच देवापासून निर्माण असती झाले. धर्म बाप्पा ज्याचा त्याने प्रिय मानावा प्राणावून, पर विधर्माच्या ठिकाणी अलोट प्रेम धरावे. हे न झाले जोरे सौख्य लांब तोरे जा मशीत होईल पुरी गजाननाच्या कृपेने. मैताशा निघून गेले, पुन्हा इकडे परत आले. ह्या गोष्टीचे पाहिजे केले मनन हिंदू यवनाने. पा मैतापशाला जरी ताडते झाले साक्षात्कारी, परी द्वेष नव्हता अंतरी प्रेम अलट होते हो. शहा लागी घेतल्या विना भोजनानं गेला योगी राणा, हे मुद्दे मनी आणा ह्या गोष्टीचे श्रोते हो. असो ह्या बापूरावाची कांता एक होती साची, तिला भानामातीची बाधा होती विविध. मळवट यावा घटकेत घटके माझी कंठीतात, घटके माझी वस्ताप्रत अग्नी तो लागावा. दुब्याच्या पाठीवर फुल्या याव्या अपरंपार, कधी दांडीवर चिळ जळून जावे अकस्मात. या भानामतीच्या त्रासाने ती बापूरावाची कामिनी क्षीण गेली होऊन अन्न पाणी न रुचे तिला. भानामती काढण्याला बापूरावे जाणत्याला आणले बाहून बाकोल्याला, परीन झाला उपयोग खर्चही झाला अतोनात, गुण न आला किंचित. अखेर त्याने जोडिले हात श्री गजानन स्वामींना.
महाराज, माझ्या कुटुंबाला भानामतीचा त्रास झाला, केले नाना उपायाला, आता मात्र कंटाळलो. तुझी पावले माझ्या घरा आज लागली गुरुवरा, तेथेच का हा आसरा भानामतीस मिळावा? ज्या दरीत पंचानन बसला येऊन तेथेच का ओरडून दिमाक दाखवावा कोल्यानी? जेथे कस्तुरी दळवळी तेथेच का राहावी भली गुरु राया ही गोंगळी घाण भानामतीची. ऐसी विनंती करून गजाननाने अवलोकन केले निजकृपे करून बापूराव कामतेला. त्या योगे श्रोते तिची भानामती निमाली साची, नाही किंमत माकडाची सिंहाची यापुढे हो. असो एकदा फिरत फिरत महाराज आले अकोटात नरसिंहजीला भेटण्याप्रथ बंधू आपला म्हणून. त्याच्या मठाशेजारी एक विहीर होती खरी, जाऊन त्या विहिरीवर बसले गजानन महाराज. पाय आत सोडिले, डोकावून आत पाहू लागले. आतील जला लागी भले, वरच्यावरी श्रोते हो. पाहून त्यांची ऐशी कृती लोक संशक झाले चित्ती. नरसिंहजी महाराज विचारती, अरे हे काय करतोस? गोदा यमुना भागीरथी तुम्हासाठी तेथे असती, आणखीन तीर्थ आहेत किती, हे पाहतो डोकावून. तुला त्यांचे घडते स्नान, मी करावं तसाच जाणं. ह्या तीर्थाने मला स्नान आज येऊन घालावे, त्यांनी स्नान घातल्याविना मी न येथून आले जाणं. ऐशा एकूण भाषणा कैक म्हणाले या रीती, खरोखर हा आहे पिसा, शेगाव नादी लागला कैसा, जरा थांबा येतेच बसा, काय करूया पाहू पुढे. तो विहिरीतील लळा प्रथम उकळ्या उडल्या अगणित श्रोते, एका निमिषात वीर भरली पाण्याने हजारी कारंजाच्या परी गजाननाच्या अंगावरी वर्षू लागले पहावारी त्या विहिरीचे तेदवा. लोका म्हणती गजानन यारे स्नाना लागून नाही उरले प्रयोजन, विहिरी माझे उतरण्याचे. गंगा यमुना गोदावरी यवरती आली आहे खरी, स्नान साधा येवसरी त्या पुण्य सरितेचे. भाविकांनी केले स्नान, निंदकांनी खाली मान घातली तो पाहून प्रकार त्या पाण्याचा. संत जे जे आणती मनी ते ते पूर्वी चक्र प्राणी त्यांच्या वाणी लागून असत्य त्याने परमात्मा. स्नान होता समर्थ उठले, पाणी पहिल्या परी झाले, विहिरीच्या आता तळास गेले, उकळ्या बंद झाल्या. नरसंगजीसी भेटून निघून गेले दयाघन शेगावासी बैसून मनोवेगाच्या वारूवरी. स्वस्ते श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भवाद्भित भाविक भक्तां कारणे. शुभम भवंतु श्री हरिहरणा परणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ सप्तदशोध्याय समाप्त.